नमस्कार. वैदिक विश्व या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. जन्म mrutyu विज्ञान भाग 32वा, सुदर्शन चक्र. आता सुदर्शन चक्र काय ते आपण पाहूया. नावच आहे सुदर्शन, म्हणजे साधकाला जी चक्रगती सु म्हणजे चांगली वाटते त्या दिव्य चक्रगतीला भगवान वेदव्यास सुदर्शन असे म्हणतात. शरीराबाहेर जाताना साधारण साधकाला क्लेश होतात, कारण त्यात त्याचे भौतिक मरण असते. म्हणून शरीराबाहेर जाताना दिसणाऱ्या त्या दिव्य चक्राची गती ही अपसव्य म्हणजेच सुदर्शनीय नसते, कारण ती जीवात्म्याला जड शरीरापासून विलग करीत असते. तर शरीरात पुनर्प्रवेश करताना जी सव्य चक्रगती म्हणजेच उजवीकडून फिरणारी दिसते ती साधारण साधकाकरता सुदर्शनीय होय. म्हणून व्यास सव्य चक्रगतीला सुदर्शन चक्र असे म्हणतात. सव्य चक्रगतीने घटना प्राप्ती म्हणजे रक्षण होते. विष्णू या शब्दाचा अर्थ रक्षण करणे असाच आहे. म्हणून पुराणात भगवान विष्णू व त्यांचा अवतार मानलेल्या श्रीकृष्णाला रक्षणकर्ता मानले आहे. शरीराचे रक्षण करणारी गती म्हणजे सुदर्शन चक्र होय. सुदर्शनचा हा खरा अर्थ लक्षात आल्यावर सुदर्शनचे पुढील कार्य लक्षात यायला आपल्याला वेळ लागणार नाही. भगवान श्री विष्णूंचे अवतार म्हणून भगवान श्रीराम व श्रीकृष्ण मानले जातात. वास्तविक भगवान श्रीरामचंद्र ऐतिहासिक कल्पनेनुसार श्रीकृष्णापूर्वीचे मानले गेले आहेत, पण श्री विष्णूचे आवडते व महत्त्वाचे आयुध सुदर्शन चक्र वाल्मिकींनी श्रीरामांना बहाल केलेले नाही, तर ते व्यासांनी त्यानंतरच्या अवताराला म्हणजे श्रीकृष्णाला दिले आहे. श्रीरामांच्या हाती वाल्मिकींनी धनुष्यबाण दिला आहे. याचे मुख्य कारण म्हणजे रामबाणाची संकल्पना करणारे लेखक वाल्मिकी व महाभारत लिहिणारे व्यास असे भिन्न भिन्न होते. वाल्मिकींनी रामाला धनुष्यबाण देण्याची कारण परंपरा उपनिषदात आहे. उपनिषदात ह्या आत्मारामाचे कोणते धनुष्यबाण आहे हे स्पष्ट करून त्या आत्मारामाने आपला बाण अचूक कोठे मारावा तेही सांगितले आहे. श्रीरामांचे शरसंधान अचूक होते असेच वर्णन आहे.
उपनिषद आत्मरूप रामाचे वर्णन खालीलप्रमाणे करतात. प्रणवो धनुः शरो आत्मा ब्रह्म तल्लक्षम उच्यते. आत्मा हा बाण असून ओंकार प्रणव sadhna धनुष्य आहे. अशा या धनुष्यावर आत्मरूप शर म्हणजे बाण चढवून रामरूप साधकाने तो ब्रह्मरूप लक्षात मारावा. उपनिषदात ही दिव्य संकल्पना मांडली आहे. म्हणून वाल्मिकींनी आपला आदर्श ग्रंथ रामायणाच्या आदर्शरूप रामाला कोदंडधारी दाखविले आहे. असे मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीरामांचे कठोर आदर्श व तपस्यायुक्त जीवन आहे. भगवान श्री विष्णूला पुराणात पालनकर्ती देवता मानले आहे. विश्वाचे जो पालन करतो तो विष्णू असाच विष्णू या शब्दाचा अर्थ आहे. मग अशा विश्वरचनेचे पालन करणाऱ्या देवतेची कर्मगती तशीच विश्वपालक असली पाहिजे. आपण पाहिलेच आहे की सव्य गतीने विश्वातील वस्तू धारणेचे रक्षण होते. म्हणून विश्वपालक देवतेची कर्मगती सुद्धा सुदर्शन रूप सव्य चक्रगतीने दाखविलेली आहे. सव्य गतीचा अनुभव धारण करणारा असल्यामुळे साधकास ते सव्य दर्शन सु म्हणजे चांगलेच वाटणार. म्हणून पालक देवता श्री विष्णू व श्रीकृष्ण यांचे शस्त्र सुदर्शन दाखविले आहे. या सुदर्शनाचा उपयोग अर्थातच साधकाच्या साधनेतील सुयोग्य अशा अवस्थांचे पालन वा रक्षण करण्याकरिताच होणार. भगवान वेदव्यासांनी आपल्या कथांमधून असेच वर्णन केलेले आहे. राजा अंबरीशाला विनाकारण शाप देणाऱ्या मुनी दुर्वासांच्या मागे भगवंतांचे असले सुदर्शन लागून राजा अंबरीशाचे दुर्वासांच्या शापापासून रक्षण झाले. वैदिक परंपरेत पौराणिक कथांमध्ये योजलेल्या प्रत्येक शब्दांमध्ये अतिशय खोल आशय दडलेला आहे. दुहू अधिक वास म्हणजेच दुर्वास होय. ज्या वृत्तींचा वास दुहू म्हणजे वाईट असतो त्यांनाच दुर्वास असे म्हणतात. साधकाला आपल्या इतर वृत्ती जरी वरवर ऋषितुल्य वाटल्या तरी काही मुळातच वाईट असलेल्या वृत्तींपासून भक्त वा साधकाचे रक्षण झालेच पाहिजे. व्यक्ती कितीही विद्वान असली तरी अतिक्रोध हा वाईटच. म्हणून कथेत सुदर्शन चक्र दुर्वासांच्या मागे लागून त्या दुर्वास वृत्तींना सत्परायण अंबरीशाला शरण जाण्यास भाग पाडले आहे. अंबरीश म्हणजे सर्व विश्वाचे मूळ असलेल्या शक्तीचा मालक म्हणजेच थोर सत्प्रवृत्त साधक होय.
असल्या थोर वृत्तींसमोर साधकातील क्रोधी दुर्वृत्तीरूप दुर्वास नम्र व्हायला नकोत का? गजराजाला नकराच्या मगरमिठीतून सुटका करण्यास हेच सुदर्शन चक्र कामास आले. नक्र म्हणजे मगरमिठीप्रमाणे घट्ट पकडणाऱ्या साधकाच्या दुष्प्रवृत्ती होत. जयद्रथाच्या वेळी हेच सुदर्शन चक्र अर्जुनरूपी साधकाला वाचवते. अश्वत्थाम्याने ब्रह्मास्त्र सोडल्यावर अभिमन्यू पत्नी उत्तरेच्या गर्भात असणाऱ्या परीक्षिताचे रक्षण याच सुदर्शनाद्वारे करण्यात आलेले आहे. अभिमन्यूचा अर्थ आम्ही जाणला. आता त्याची पत्नी उत्तरा कोण? साधकाचे उत्तर sadhna जीवनातील अनुभूती आणि शक्ती म्हणजे साधक अभिमन्यूची पत्नी उत्तरा होय. साधकाच्या या उत्तर म्हणजे अतिशय प्रगल्भ अवस्थेच्या गर्भात परीक्षित उत्पन्न होणार नाही का? परीक्षित म्हणजे सतर्क व विवेकपूर्ण संयमी साधक. sadhna सतत केल्याने साधकाच्या उत्तर अवस्थेत संयम, सतर्कता आणि विवेकबुद्धी उत्पन्न होणार नाही का? हाच अभिमन्यू पुत्र परीक्षित होय. या परीक्षिताला जीवनातील साधनानुभव घेण्याचे स्वातंत्र्य न देता अश्वत्थामा त्या साधक अवस्थेलाच एकदम ब्रह्मरूप बनवू पाहतो. यालाच अश्वत्थाम्याचे ब्रह्मास्त्र असे म्हटले आहे. ब्रह्म अवस्थेचे जे रक्षण करील ते ब्रह्मास्त्र होय. काही साधकांना असली ब्रह्म अवस्था वा मुक्ती नको असते. ते परमेश्वराला जन्म घेऊन संत संगच मागतात. तुकाराम महाराज म्हणतात, नलगे मुक्ती धन संपदा संत संग तेही सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. ब्रह्मावस्था म्हणजे मुक्ती न मागता परीक्षित रूप साधक आपल्या साधनारूप साधक जीवनाचे पुनर्जीवन मागतो. म्हणून ब्रह्मलीन अवस्थारूप ब्रह्मास्त्रापासून भगवंत भक्तरूप परीक्षिताचे रक्षण आपल्या सुदर्शन चक्राने करतात. कथेचा अर्थ अतिशय खोल आहे. संसप्तकांशी युद्ध. बुद्धिमान व उच्च साधकांकरिता अर्जुनाने संसप्तकांशी 3 अहोरात्र युद्ध केले. याचा खरा यौगिक अर्थ सांगणे आवश्यक वाटते. महाभारतातील कथेत शरीरात जसा आत्मा असतो तद्वत आत्मरहस्य देखील दडलेले आहे. मानवी शरीरात 7 योगचक्रे असतात.
त्या प्रत्येक योगचक्रांवर विजय मिळविल्याशिवाय योगी परम आत्मस्वरूप पाहू शकत नाही. योगचक्रांवर स्वामित्व मिळविणे सोपे काम नाही. आपल्या अनेक कुसंस्कार रूप व कुवृत्ती रूप शत्रूंवर पूर्ण विजय मिळविल्याशिवाय योगी सातव्या सहस्रदलकमलात चित्तवृत्ती स्थिर करून परमपदाला पोचू शकत नाही. सतत प्रयत्न केल्यावर चित्तवृत्ती स्थिर झालेला योगी त्या परमसिद्ध समाधी अवस्थेत 3 अहोरात्र राहू शकतो. प्रयत्न करणारा योगी म्हणजे अर्जुन होय. म्हणून अर्जुन 3 अहोरात्र संसप्तकांशी म्हणजेच 7 योगचक्रांशी सतत युद्ध करण्यात गुंतला होता असे भगवान व्यास सांगतात.
संसप्तक म्हणजेच 7 योगचक्रे होत.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया पुढच्या भागात.